एक असा समाज ज्याला पाणी पिण्याची मुभा नव्हती, एक असा समाज म्हणजे तळ्यामधलं पाणी किंवा एक सार्वजनिक स्रोतातलं पाणी पिण्याची मुभा नव्हती, एक असा समाज ज्याला मंदिरामध्ये लाईक you know त्यावेळच्या जे पर्टिक्युलर ब्राह्मणिकल्स किंवा हिंदू फोर्सेस होते, ऑर्थोडॉक्स, त्या लोकांनी येण्यासाठी परवानगी बंद केली होती. अशा समाजाला एक पॉझिटिव्हिटीची गरज होती. अशा समाजाला एक पुढे जाण्यासाठी एक बोलतात ना, एक चालना भेटण्यासाठी, त्यांना त्या पर्टिक्युलर प्रोसेसमधून जाण्यासाठी त्यांना एक पॉझिटिव्हिटी, एक फॉरवर्ड अप्रोच या सगळ्या गोष्टींची गरज होती. बाबासाहेबांचं आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे बाबासाहेबांचं खूप मोठं प्रेरणास्थान आहे. 1818मध्ये झालेली लढाई, ज्याच्यामध्ये जवळपास इंग्रजांकडनं 834 लोक होते, त्यामध्ये सगळ्यात तल्लभ आणि सगळ्यात इंटलेक्च्युअल आणि सगळ्यात पॉवरफुल अशी फोर्स म्हणजे 500 महारांची होती. आणि आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो, आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो त्यामुळे आमच्या बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिलं. आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो त्यामुळे आमच्या बाबासाहेबांनी 1913 ते 1923 पर्यंत एवढ्या डिग्र्या घेऊन ठेवल्या जेवढ्या डिग्र्या आतापर्यंत तुमच्यातला एक पण घेऊ शकतो. काम हे 360 डिग्री म्हणजे सगळ्याच साईडने intellectual way, academic way, powerful way, political way, all the segments has been pulled down by the Doctor Babasaheb Ambedkar. And because of that आजच्या भारताची जी परिस्थिती आहे, म्हणजे एवढं फ्युडलिझम असून सुद्धा आज भारत आपला जो सर्व्हाइव्ह करतोय आणि ज्या पद्धतीने चाललाय, याच्यापाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा, खूप खूप मोठा त्याग आहे. आणि तो त्यागाची भूमिका आणि तसंच बाबासाहेबांचं जे एक सॅक्रिफाईस करण्याची भूमिका आणि एक पॉझिटिव्हिटी स्वतःमध्ये ठेवून समाजाला पॉझिटिव्ह मूव देण्याची भूमिका मला असं वाटतं की आपल्या या विजयस्तंभामधूनच आलेली आहे. हा खूप मोठा एक्झाम्पल आहे. मला असं वाटतं की सगळ्या यंग मुलांनी, मुलांनीच नव्हे तर मेल फिमेल सर्वांनी गोष्ट 500 महारांबद्दल पण बोलली गेली की पर्टिक्युलरली ते पण लाईक you know अशाच गोष्टी करत होते, तिकडे सपोर्ट करत होते.
सेम गोष्ट
ते सपोर्ट करत नव्हते, ते आपली जागा, आपली पॉवर जनरेट करत होते, आपल्या पॉझिटिव्ह ॲट्रिब्यूटमध्ये पुढे जात होते. तेव्हा तर सगळेच गुलाम होते ना. माझा बोलण्याचा उद्देश हा आहे की आम्ही ते करून त्याच्यानंतर आमच्या पुढच्या पिढ्यांनी सगळं सुधरवलं. तुमचं काय?
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी ऐतिहासिक भीमा कोरेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतात समोर माझ्यासोबत माननीय राहुलजी गायकवाड, इकॉनॉमिस्ट, लंडनवरून या ठिकाणी आलेले आहेत आणि हा ऐतिहासिक जी जागा आहे, जी वास्तू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, संपूर्ण जगामध्ये अतिशय सुप्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एक खूप मोठी ऊर्जा मिळते आणि जे जे शूरवीर सैनिकांनी या ठिकाणी जो पराक्रम केला तो पराक्रम आपल्यासाठी एक मोठी ऊर्जा तर देतोच आणि बाबासाहेब या ठिकाणी यायचे, त्यामुळे या ठिकाणाला एक खूप मोठं महत्त्वाचं स्थान आहे. आज आपल्यासोबत राहुलजी आहेत, लंडनवरून खास या ठिकाणी आलेले आहेत ते भेट देण्यासाठी. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. राहुलजी, स्वागत आहे तुमचं या ठिकाणी.
जय भीम, जय संविधान.
खूप चांगलं वाटतंय तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि या ठिकाणी भेट दिलेली आहे. एक खूप चांगला संदेश या ठिकाणाहून जाणार हे मात्र नक्की आहे, कारण या ठिकाणी जे तरुणांचं हे एक आवडतं स्थान आहे, एक प्रेरणादायी स्थान आहे, त्यामुळं ही जागा फार महत्त्वाची आहे. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही आलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला, कशा प्रकारे हा इतिहास तुम्ही सांगाल आणि बाबासाहेब या ठिकाणी आवर्जून येत होते याबद्दल आपलं काय मत आहे?
मला असं वाटतं की या ठिकाणचा जो एक पॉझिटिव्ह वाईब आहे तो खरोखर एक different level of like energy create करतो असं मला वाटतं. कारण मी इकडे आलोय आणि इकडे थोडा वावरलो आणि तो फील ऑफ पॉझिटिव्हिटी म्हणजे बाबासाहेबांनी ज्या ज्या गोष्टी केल्या आत्तापर्यंत त्या गोष्टींमधून एकच संदेश समाजाला द्यायची किंवा द्यायचा त्यांचा एक मनसुबा होता, तो म्हणजे पॉझिटिव्हिटी. एक असा समाज ज्याला पाणी पिण्याची मुभा नव्हती, एक असा समाज म्हणजे तळ्यामधलं पाणी किंवा एक सार्वजनिक स्रोतातलं पाणी पिण्याची मुभा नव्हती, एक असा समाज ज्याला मंदिरामध्ये लाईक त्यावेळच्या जे पर्टिक्युलर ब्राह्मणिकल्स किंवा हिंदू फोर्सेस होते, ऑर्थोडॉक्स, त्या लोकांनी येण्यासाठी परवानगी बंद केली होती. अशा समाजाला एक पॉझिटिव्हिटीची गरज होती. अशा समाजाला एक पुढे जाण्यासाठी एक बोलतात ना एक चालना भेटण्यासाठी त्यांना त्या पर्टिक्युलर प्रोसेसमधून जाण्यासाठी त्यांना एक पॉझिटिव्हिटी, एक फॉरवर्ड अप्रोच या सगळ्या गोष्टींची गरज होती. बाबासाहेबांचा अभ्यास जर आपण पाहिला, इवन कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास, म्हणजे तुम्ही झेंडा जरी पाहिला, तिरंगा जरी पाहिला आपला भारताचा किंवा आपलं कॉन्स्टिट्यूशन किंवा आपला कायदा, या सगळ्या गोष्टींना पाहत असताना त्याच्यामध्ये फक्त बाहेरच्या कंट्रीजचा जो एक बोलला जातो की अप्रोच किंवा बाहेरच्या कंट्रीजमधून काही गोष्टी घेऊन त्या पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन बनवलं असं नाहीये. त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा कोलंबिया युनिव्हर्सिटी पासूनचा जो प्रवास आहे, म्हणजे 1913 पासूनचा जो प्रवास आहे, दोन वेळा, म्हणजे पहिल्यांदा ते MAची डिग्री घेतात, त्याच्यानंतर ते डॉक्टरेट क्लिअर करतात कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये 1916च्या दरम्यान. आणि त्यानंतर ते परत LSEला जेव्हा जातात, म्हणजे असा विचार करू शकत होते की मी जाऊन आता मी डॉक्टरेट आहे, मी PhD झालोय, मग मी आता PhD करू का परत एकदा, किंवा मग मी कसं पुढे करणार. तर त्यांनी जाऊन UK मध्ये, सॉरी, त्यांनी परत एकदा MAची डिग्री घेतली, सॉरी MScची, पहिली MA घेतली, नंतर MSc म्हणजे मास्टर्स. म्हणजे डॉक्टरेट झालेला माणूस अमेरिकामध्ये येऊन परत मास्टर्स घेतो आणि त्यानंतर परत PhD करतो. म्हणजे ती पॉझिटिव्हिटी आणि तो जो अप्रोच आहे त्यांचा, जो त्यागाची जी भूमिका आहे, मला असं वाटतं की आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे बाबासाहेबांचं खूप मोठं प्रेरणास्थान आहे. 1818मध्ये झालेली लढाई, ज्याच्यामध्ये जवळपास इंग्रजांकडनं 834 लोक होते, त्यामध्ये सगळ्यात तल्लभ आणि सगळ्यात इंटलेक्च्युअल आणि सगळ्यात पॉवरफुल अशी फोर्स म्हणजे 500 महारांची होती. आणि ह्या फोर्सने पेशवाकालीन जे ऑर्थोडॉक्स पर्टिक्युलर जे हे होतं, सॉरी 28,000 सैनिक यांचा जो पायामोड केला आणि ज्या पद्धतीने केला, आणि त्यामध्ये फक्त लढाई नव्हती झालेली, त्याच्यामध्ये बरेच प्रयोग झाले होते. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त लढाई नव्हती झालेली, त्याच्यामध्ये इंटलेक्च्युअल वे ऑफ फायटिंग झालेली, टॅक्टिकल फायटिंग झालेली, फ्रंट एंड फायटिंग झालेली, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा अभ्यास हा लावला गेला होता आणि त्यामुळेच ती लढाई सक्सेसफुल झाली. हे नेहमी बोललं जातं ना की फक्त आम्हाला फक्त लढता येतं, आम्हाला लढता येत नाही, आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो, आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो त्यामुळे आमच्या बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन लिहिलं, आम्ही अकॅडमिकमध्ये स्ट्रॉंग होतो त्यामुळे आमच्या बाबासाहेबांनी 1913 ते 1923 पर्यंत एवढ्या डिग्र्या घेऊन ठेवल्या जेवढ्या डिग्र्या आतापर्यंत तुमच्यातला एक पण घेऊ शकला नाही. आणि बाबासाहेबांनी इकॉनॉमिक्समध्ये एवढा अभ्यास केला की the problems of rupee 1923 मध्ये त्यांनी लिहिला आणि त्याचाच रेप्लिका चोरून तुम्ही रॉयल हिल्टन यंग कमिशनमध्ये पर्टिक्युलरली मांडला आणि तो पण प्रत्येक वेळेस ॲज युजल INCने ज्या पद्धतीने गोष्टी केलेल्या आहे त्या गोष्टीवर आपण जायला नको, पॉलिटिकल आहे थोडंसं. पण बाबासाहेबांचा जो अभ्यास होता, बाबासाहेबांचं जे काम होतं ते फक्त आणि फक्त एकतर्फी नव्हतं. बाबासाहेबांचं काम हे 360 डिग्री म्हणजे सगळ्याच साईडने intellectual way, academic way, powerful way, political way, all the segments has been pulled down by the Doctor Babasaheb Ambedkar. And because of that आजच्या भारताची जी परिस्थिती आहे, म्हणजे एवढं फ्युडलिझम असून सुद्धा आज भारत आपला जो सर्व्हाइव्ह करतोय आणि ज्या पद्धतीने चाललाय, याच्यापाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा, खूप खूप मोठा त्याग आहे. आणि तो त्यागाची भूमिका आणि तसंच बाबासाहेबांचं जे एक सॅक्रिफाईस करण्याची भूमिका आणि एक पॉझिटिव्हिटी स्वतःमध्ये ठेवून समाजाला पॉझिटिव्ह मूव देण्याची भूमिका मला असं वाटतं की आपल्या या विजयस्तंभामधूनच आलेली आहे. हा खूप मोठा एक्झाम्पल आहे. मला असं वाटतं की सगळ्या यंग मुलांनीच नव्हे तर मेल फिमेल सर्वांनी इकडे यायला पाहिजे. स्पेसिफिकली आपण बाकीच्या ठिकाणी फिरत असतो, मरीन ड्राईव्हला जातो, कधी पिक्चर बघायला जातो, कधी आपण मित्र मैत्रिणींबरोबर चायनीज खायला जातो. पण मला असं वाटतं थोडाफार इन्व्हेस्टमेंट करून आपण विजयस्तंभाला भेट दिली पाहिजे. इथे एक खूप जबरदस्त पॉझिटिव्हिटी आहे. I am telling you, it's unlimited of positive energy जी आपण घेऊन आपल्या कामाला जर सुरुवात केली. मी कोणतंही स्पिरिच्युअल गोष्ट सांगत नाहीये, it's a real fact of the positive, like the vibes we are getting here आणि ते घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, मला असं वाटतं.
असं बोललं जातं की भीमा कोरेगावची जी लढाई झाली, 500 महार ज्याच्यामध्ये सामील होते, ते इंग्रजासोबत लढले आणि ब्रिटिशासोबत लढले आणि ते त्यांच्याबद्दल नावं ठेवली जाते की ते फितूर आहेत म्हणून. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मला हे सांगा की 1600च्या काळामध्ये जेव्हा इंग्रज सगळ्यात पहिले एंट्री करतात भारतामध्ये, ठीक आहे, इंग्रज एंट्री करतात आणि त्या टायमिंगला ते ट्राय करतात की जेव्हा तेव्हा मुघल सल्तनत होती भारतामध्ये, सगळ्यात पहिले ते त्यांनी सुरत कॅप्चर केलं, म्हणजे एंट्रीच तिकडून आलेली आहे. त्यामुळे बोलणारे जे आहेत त्यांनी गोष्टी सांभाळून बोलाव्या, कारण आम्ही अभ्यास करतो, अकॅडमिक्स मधून आहोत आणि त्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीचे संदर्भ देता येतात विथ रेफरन्सेस आणि रिसोर्सेस. मला असं वाटतं की जेव्हा मुघल इकडे होते, ठीक आहे, त्यावेळेस एक प्रकार होता, त्याला म्हणतात रयतवारी, महालवारी आणि सावकारी असे प्रकार तिकडे होते, जे की इव्हेंच्युअली इंग्रजांनी पुढे फॉलो केले, कारण त्यांना कर वसूल करणं, कारण फर्स्ट वर्ल्ड वॉर आणि सेकंड वर्ल्ड वॉर याची जी फंडिंग होती ती भारतामधूनच काढत होते आणि भारतामधून काढत असताना जे फ्युडल सेगमेंट होता आपला, जो फ्युडल होता त्याच्या थ्रू ते पर्टिक्युलरली ते सगळं काढून घेत होते. खालचा जो होता, खालचा हा हमेशा स्ट्रगल करत आलेला आहे, तेव्हाही स्ट्रगल करत होता, आताही स्ट्रगल करतोय. त्यामुळे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे की पर्टिक्युलरली आपण जेव्हा बघतो की आपण बोलता की बाबासाहेब म्हणजे 500 महार हे इंग्रजांकडनं लढले, पण तुम्ही तर आज पण म्हणजे सध्याच्या स्थितीला जरी बघताल तीच रयतवारी, रोयतवारी म्हणायचे तेव्हा आता रयतवारी म्हणतात, तीच महालवारी, तीच तुमची सावकारी, सामंतशाही किंवा सरंजामशाही ही तुम्ही अजूनही इनडायरेक्टली चालवताय. कॉन्स्टिट्यूशनच्या पहिले तुम्ही डायरेक्टली चालवत होते, कॉन्स्टिट्यूशनच्या नंतर तुम्ही इनडायरेक्टली चालवताय. जो फ्युडल सिस्टम आहे, म्हणजे भारताची इकॉनॉमी 419 ट्रिलियन असताना चौथ्या नंबरवर आपण प्लेस करत असताना तुमचा पर GDP per capita income हा फक्त 2890 आहे USD. आणि जर तुम्ही तो as compare to the USA केला तर USAचा पर लाईक जो GDP per capita income जो आहे तो 80,000 आहे.
म्हणजे जर एवढा कमी तुमचा, म्हणजे जो तुमचा गरीब आहे हा कमी कमवतोय, that means it shows completely, it shows that की तुम्ही जे करताय पर्टिक्युलरली तो एक क्रोनिक कॅपिटलिझम झालेला आहे, म्हणजे अगेन तो फ्युडल सिस्टम झालेला आहे. त्यामुळे बाबासाहेबांना नावं ठेवायच्या अगोदर आपण हा विचार केला पाहिजे. बाबासाहेबांना पण असंच म्हणायचे की इंग्रजांच्या हस्तक वगैरे टाईप्समध्ये, जर ते तसे असते तर कॉन्स्टिट्यूशन तुम्ही डेफिनेटली लिहायला नसता दिला. तुम्हाला खूप डिले कळालं, प्रत्येक गोष्टी तुम्हाला लेट कळतात. जेव्हा अंगावर येतं तेव्हा मग तुम्ही लोक आंदोलन आणि मोर्चाला उतरता अनफॉर्च्युनेटली, पण तोपर्यंत तुम्हाला ते समजत नाही की तुम्ही करताय काय. सेम गोष्ट पाचशे महारांबद्दल पण बोलली गेली की पर्टिक्युलरली ते पण लाईक you know अशाच गोष्टी करत होते, तिकडे सपोर्ट करत होते. ते सपोर्ट करत नव्हते, ते आपली जागा, आपली पॉवर जनरेट करत होते, आपल्या पॉझिटिव्ह ॲट्रिब्यूटमध्ये पुढे जात होते. तेव्हा तर सगळेच गुलाम होते ना. माझा बोलण्याचा उद्देश हा आहे की आम्ही ते करून त्याच्यानंतर आमच्या पुढच्या पिढ्यांनी सगळं सुधरवलं.
तुम्ही आता बरोबर बोलले की पाचशे महार हे पाचशे महारच नाही, परंतु या ठिकाणची सगळी कम्युनिटी गुलाम असल्यामुळे त्यांच्या कमरेला झाडू आणि गळ्यात मडकं होतं आणि इंग्रज या ठिकाणी या नदीच्या पलीकडच्या तीराला पेशव्यावर अटॅक करण्यासाठी या ठिकाणी तळ ठोकून बसले होते आणि महार पेशव्यांना जाऊन म्हणाले की तुम्ही इंग्रजांच्या विरोधात आम्हाला लढू द्या, आम्हाला तुमच्या सैन्यात भरती करा, आम्ही इंग्रजांचा इथं रोखून ठेवू.
तुमचं काय?
परंतु पेशव्यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही महार आहे, तुम्ही खालच्या जातीचे आहे, तुम्हाला कुठल्याही बाबतीत यामध्ये आम्ही सामील करून घेणार नाही. त्यामुळं ते इंग्रज स्वतःचं जे अस्तित्व निर्माण करण्यासाठी गळ्यातला झाडू, कमरेचा झाडू आणि मडकं काढण्यासाठी या ठिकाणी ते इंग्रजांना जाऊन मिळाले आणि त्यांनी पेशव्यांचा पराभव केला. तुम्ही बरोबर बोलले, हे खरं आहे की या ठिकाणची जी काही परिस्थिती होती चतुर्थ श्रेणीची, त्यामुळे हे घडलं आहे.
चतुर्थ श्रेणीना ही श्रेणीच नव्हती कोणती ॲक्च्युली, कारण चार वेदांच्या पलीकडे अनटचेबल्स म्हणून संबोधलं जायचं आणि तसंच अनटचेबल्स असल्यामुळे तुम्हाला नेहमी बाहेर ठेवलं गेलं.